कारण महाराष्ट्रात शक्ति कायदा मंजूर करण्यात आला होता त्यावेळी उद्धव ठाकरे यांचं म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार होतं. हा एकमतानं मंजूर झालेला कायदा त्यावेळीही होता आणि त्यावेळी अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना हा कायदा एकमतानं मंजूर करण्यात आला होता. पण विरोधकांच्या म्हणजे एकमतानं मंजूरही झाला आणि नंतरच्या काळामध्ये विरोधकांच्या आक्षेपानंतर संयुक्त चिकित्सा समितीकडे हा कायदा पाठवला गेला. त्यानंतर सरकार कोसळलं आणि हा कायदा काही अस्तित्वात येऊ शकला नाही. पण बदलापूर प्रकरणानंतर या शक्ती कायद्याला विरोध म्हणजे या शक्ती कायद्याच्या संदर्भामध्ये खूप जोरदार मागणी होऊ लागली आणि उद्धव ठाकरे यांनीही स्वतः मागणी केलेली आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार सुभाष शिर्के सुद्धा जोडले गेलेले आहेत. हा प्रश्न मी त्यांनाच विचारतो. एक छोटासा कोट तुम्हाला बदलापूर प्रकरणानंतरचा सांगतो. तो आहे देवेंद्र फडणवीस, जे आताचे उपमुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री सुद्धा आहे. त्यावेळी ते विरोधी पक्षात होते. आता त्यांचं काय म्हणणं आहे, शक्ती कायद्यातील तरतुदी केंद्र सरकारच्या भारतीय दंड संहिता म्हणजे IPC, फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजे CRPC कायद्यावर अधिक्षेप करणाऱ्या आहेत, असं फडणवीसांचं म्हणणं आहे. केंद्र सरकारनं नवीन कायदे लागू केलेले आहेत आणि शक्ती कायद्यात त्यामुळे काही बदल करावे लागतील, त्याची प्रक्रिया सुरू आहे. पण आम्ही शक्ती कायद्याच्या संदर्भामध्ये राष्ट्रपतींकडे मागणी करतोय, जर त्यांनी मंजुरी दिली तर ते होईल. यामध्ये काहीतरी पॉलिटिकल अँगल आपल्याला जरूर दिसतोय. सुभाष, एक वेळा एकमतानं मंजूर केलेला 2020च्या काळातला हा कायदा त्यानंतर तो संयुक्त चिकित्सा समितीकडे जातो आणि आज बदलापूरचं प्रकरण झाल्यानंतर त्याच कायद्याची विरोधक मागणी करतायत आणि त्याला थेट महायुती सरकार नाकारत सुद्धा नाही.
याच्यामध्ये जो सत्ताधारी असतो आणि विरोधी पक्ष असतो हे ज्या वेळेला एकमेकांवरती आरोप करण्यासाठी अशा गुन्ह्यांचा शस्त्र म्हणून वापर करतात, अशा वेळेला अशी परिस्थिती निर्माण होते. आपण बघतोय की शक्ती कायद्याच्या बाबत ज्या वेळेला एकमतानं हा कायदा मंजूर करून पाठवण्यात आला, त्याच्यानंतर भाजपचं तिथे केंद्रामध्ये सरकार होतं, त्यांनी त्याला ताबडतोब मंजुरी द्यायला पाहिजे होती, पण ती दिली गेली नाही. त्याचबरोबर आता पश्चिम बंगालच्या मंत्रिमंडळाने जो निर्णय घेतला किंवा तिथल्या विधानसभेने जो निर्णय घेतला त्याच्याबद्दलही भाजपने तिथं पाठिंबा देण्याची भूमिका घेतली. मात्र हा कायदा पास करून आणण्याची जबाबदारी पुन्हा पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्र्यांवरती टाकण्यात आलेली आहे आणि पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री म्हणतात की सुवेंदू अधिकारी जे विरोधी पक्ष नेते आहेत आणि भाजपचे नेते आहेत त्यांनी हे केलं पाहिजे. म्हणजे हा सगळ्या बलात्कारांच्या गुन्ह्याच्या बाबत जो फक्त राजकीयच फक्त धुरळा उडवण्याचा प्रयत्न याच्यामध्ये होतो आणि प्रत्यक्षात पीडित महिलेला न्याय मिळू शकत नाही. याला कारण आपली न्यायव्यवस्था पण आहे. न्यायव्यवस्थेमध्ये जवळपास 5 कोटीच्या वरती आज केसेस पेंडिंग आहेत. जवळपास 401 जजेस हायकोर्टाचे पेंडिंग आहेत आणि जवळपास 23,000 जज म्हणजे लोअर ज्युडिशरी मधली पदं जी आहेत ती भरली गेली नाहीत. त्यामुळं कितीही निर्भयासारखं जे प्रकरण झालं त्याच्यामध्ये आपण बघितलं की देशभरामध्ये एकच सूर होता त्याच्यामध्ये की ताबडतोब फाशी झाली पाहिजे, पण त्या व्यक्तींना फाशी व्हायला सुद्धा काही वर्ष जाण्यात आली. त्यामुळे आता हा 21 दिवसामध्ये शिक्षा देण्याचा जो कायदा केलेला आहे पश्चिम बंगाल सरकारनं, हा वरवर कागदावरती जरी दिसत असला की तो अतिशय चांगला आहे, पण प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होणार का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण ही अंमलबजावणी करण्याची जी प्रोसेस आहे, जी ज्युडिशियल सिस्टीम आहे, ती सिस्टीम आपल्याकडे ढिम्म आहे आणि त्याच्यामध्ये जोपर्यंत आपण काही गती देण्याचा प्रयत्न करत नाही तोपर्यंत अशा प्रकारे वेगळा काही कायदा महिलांच्या अत्याचाराविरोधात एक करून त्यांना काही प्रश्न सुटतील असं मांडणं मूर्खपणाचं ठरेल.